नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो एन फिफ्टी वन न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भरत अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक जयसिंगपूर शाखा पेठ वडगाव या बँकेचा वर्धापन दिन आज पार पडला. उत्कृष्ट व नावाजलेली बँक म्हणून या बँककडे पाहिले जाते. या बँकेचे अध्यक्ष बोर्ड ऑफ मॅनेजमेंट विठ्ठल मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बँकेचे chairman doctor Shrivardhan S Patil, vice chairman Ajitdada Patil इत्यादी मान्यवरांनी कार्यक्रमामध्ये यांची भाषणे झाली. कुलगुरू व शिक्षण संस्थेचे संस्थापक श्री डी एस घुगरे सर यांना शिक्षण क्षेत्रातील क्रांतीज्योती सावित्रीमाई आदर्श शिक्षक महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल बँकेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व प्राचार्य डी एस घुगरे सरांनी बँकिंग क्षेत्रातील अनुभव मनोगत व्यक्त केले, मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील, माजी नगरसेवक सचिन चव्हाण, सावर्डे गावचे सरपंच अमोल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य सुशांत पाटील, युवा उद्योजक सचिन पाटील, अशोक पाटील यांचे सत्कार करण्यात आले. बँकेचे संचालक धनंजय मुळीक, शिवकांत वठारे, कलगोंडा पाटील, रावसाहेब जांभळीकर, बाबासो आर आस- आरसगोंडा, बाबुराव नरंदे, अनिल उगारे, सल्लागार शिवाजी पाटील, शरद माने, chief executive R V Dhale, शाखा अधिकारी पेठ वडगाव अभिनंदन पाटील हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला बँकेचे संचालक मंडळ, बँकेचे स्टाफ, सभासद, ठेवीदार व पेठ वडगाव व आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बँकेची ठेवी पाच कोटी व कर्ज साडेतीन कोटी इतके आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक अग्रगण्य बँक म्हणून ओळख निर्माण झाली आहे. आमच्या प्रतिनिधी उमेश पाटीलसह पाहत रहा एन फिफ्टी वन न्यूज.